नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. तर आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज जळगाव जिल्ह्यातील जळगाव ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. जळगाव ग्रामीण या विधानसभा मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुका आणि जळगाव ग्रामीण या तालुक्यातील कानळदे, असोदा, जळगाव, नाशिराबाद, मासावद या महसूल मंडळाचा समावेश होतो. आता 2008च्या परिसीमन आयोगाने या मतदारसंघाला क्रमांक 14 दिलेला आहे आणि या जळगाव लोकसभा मतदारसंघाचा जो नकाशा आहे यामध्ये अगदी वरच्या बाजूला आपल्याला हा जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून आपण इथं दाखवलेला आहे. आता या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे गुलाबराव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 1,05,795 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार चंद्रशेखर अत्तरदे यांना 59,066 मते मिळाली होती. अशा प्रकारे 46,729 मताच्या मताधिक्याने या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत गुलाबराव पाटील हे विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ला महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे प्रमुख पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. सर्वांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून युती आणि आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आणि भाजप आणि शिवसेनेची युती असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांचा पराभव गुलाबराव पाटील शिवसेनेचे यांनी केला होता. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील शिवसेनेचे गुलाबराव पाटील हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. सलग 2 वेळा या मतदारसंघातून गुलाबराव पाटील हे विजयी झालेले आहेत. गुलाबराव पाटील यांचा असणारा मोठा जनसंपर्क याचा फायदा त्यांना इथं झालेला आपल्याला दिसून येतोय. आता 2014च्या निवडणुकीमध्ये गुलाबराव देवकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी दिली होती, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस यांनी पुष्पा महाजन यांना उमेदवारी दिली होती, कारण गुलाबराव देवकर हे घरकुल घोटाळ्यामुळे त्यांना 2019ला उमेदवारी दिली नाही. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत या मतदारसंघाचं काय समीकरण राहील यावरती 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये युती आणि महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, कारण 2014ला हे 4 प्रमुख पक्ष होते, परंतु अलीकडेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे हे 6 जे पक्ष आहेत ते पुन्हा स्वतंत्र निवडणूक लढतील की महाविकास आघाडी आणि महायुती याच्या माध्यमातून 2014ची विधानसभा निवडणूक होईल यावरती या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून राहील. तर 2014ला गुलाबराव पाटील यांना जवळपास 40,000चं मताधिक्य होतं आणि 2019ला आपल्याला हे मताधिक्य 40च्या जवळपास आपल्याला असल्याचं दिसून येत आहे. परंतु आता गुलाबराव पाटील हे शिंदे गटात असल्या कारणाने मतदारांना जी शिवसेना फुटली आहे, मतदारांकडून कोणत्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळेल यावरती या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जळगाव ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून राहील. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.